नमस्कार, Jyoti Arts and Creationsमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही मैत्री बहिणी मिळून तुमच्यासाठी रामाचं भजन सादर करणार आहोत. तर रामा राम नामातच इतका गोडवा आहे की ते राम नाम घेतल्यामुळेच आपलं आयुष्य अगदी सगळं सुखमय होत आहे.
हं.
त्यामुळं आपण आज ऐकूयात नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा, पटावरी आयुष्याचा नाम हा विसावा.
पटा आयुष्य नाम हां.
चला तर ऐकूयात रामाचं एक छानसं भजन.
हां, एक.
अलौकिक ठेवा, नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा, नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा. पटावरी आयुष्याच्या नाम हा विसावा, पटावरी आयुष्याच्या नाम हा विसावा, नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा, नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा. राम रंग रंगोनिया भोग भोग सारे, राम रंग रंगोनिया भोग भोग सारे, चिदानंद आनंदाचे खेळू देत वारे. राम रंग रंगोनिया भोग भोग सारे, चिदानंद आनंदाचे खेळू देत वारे. नाम भक्तीने गाभारा मनाचा भरावा, नाम भक्तीने गाभारा मनाचा भरावा, नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा, नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा. जलापरी निर्मळ तू तुझे चित्त ठेव. जलापरी निर्मळ तू तुझे चित्त ठेव. कधी जिव्हारी कुणाच्या नको घालू घाव. जलापरी निर्मळ तू तुझे चित्त ठेव. कधी जिव्हारी कुणाच्या नको घालू घाव. नामदीप अंतरात तेवता असावा. नामदीप अंतरात तेवता असावा. नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा. नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा. सदाचार संयमाने धर्मनीती पाळ. सदाचार संयमाने धर्मनीती पाळ. तुझ्या प्रपंचात तुझे मान एक वेळ. सदाचार संयमाने धर्मनीती पाळ. तुझ्या प्रपंचात तुझे मान एक वेळ. राम करविता आणि करता सदा आठवावा. राम करविता आणि करता सदा आठवावा. नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा. नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा. पटावरी आयुष्याच्या नाम हा विसावा. पटावरी आयुष्याच्या नाम हा विसावा. नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा.
नाम हा सुखाचा अलौकिक ठेवा, अलौकिक ठेवा, अलौकिक ठेवा. प्रभू रामचंद्र की जय.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटूयात छान छान भजनासह, तोपर्यंत धन्यवाद.